काँग्रेस भवनात नुकतेच इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती झाल्या मुलाखतीवेळी खासदार प्रनिती शिंदे यांच्यासोबत दोन दिवस व्यासपीठावर बसून उमेदवारांना प्रश्न विचारणाऱ्या माजी महापौर अलका राठोड यांनी शनिवारी उद्धवसेनेत प्रवेश केला जिल्हा प्रमुख अजय दासरी उद्धवसेनेच्या उपनेते अस्मिता गायकवाड प्रताप चव्हाण महेश दाराशुकर दत्ता गणेशकर अजय खांडेकर यांनी त्यांचे स्वागत केले दोन हजार सतराला मला डावललं गेलं मी निवडणुकीस उभी राहणार आहे हे माहीत असतानाही दुसऱ्याला उमेदवारी देण्याचा प्रयत्न काँग्रेसमध्ये सुरू होता काँग्रेसमध्ये दुजाभाव केला जातो असेही अलकर राठोड म्हणाल्या नमस्कार जय महाराष्ट्र मी आज उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर था विश्वास ठेवून शिवसेना उभाटा याच्यामध्ये मी प्रवेश केला आणि तेवीस प्रभागातून सर्वसाधारण महिलांमधून उमेदवारी मी मागितली आणि मला विश्वास दिला की तुम्हाला उमेदवारी पण देऊ आणि निवडून चावरीश् पण आणू कारण ह्या प्रभागातून मागच्या दोन हजार बारामध्ये मला उमेदवारी मिळाली होती आणि मी बरीचशी कामं ह्या ठिकाणी केली जनतेची कामं केली जनतेचा पण विश्वास आहे की ताई तुम्ही उभे राहा दोन हजार सतराला काही कारणांत उभी राहिली नव्हती आत्तासुद्धा हाच प्रॉब्लेम ज्या पक्षात मी होते तिथून येत होता मग आता वाटलं की बाबा एवढे दिवस आपण घरात बसून राहतो आपले कार्यकर्ते आपल्याला विचारतायत आपण कुठेही बाहेर हे नाही आहे तर आता आपण उद्धव साहेबांनी जर आपल्याला आशीर्वाद देत असतील आणि आदरणीय लक्ष्मण काकांनी विश्वास दिला की ताई तुम्ही या माझ्यासोबत मी आपण ह्या प्रभागातील जनतेची सेवा करण्यासाठी मी तुम्हाला निवडून आणतो अध्यक्ष अजय प्राध्यापक अजय दासवी सर आणि अस्मिताताई गायकवाड सर्व सन्माननीय पदाधिकारी उद्धव सेनेचे त्यांनी सगळ्यांनी विश्वास दिला म्हणून मी तेवीसमध्ये प्रवेश करून ह्या ठिकाणच्या जनतेची सेवा करण्यासाठी ह्या निवडणुकीसाठी उभी राहिली आहे काही तुम्ही एवढा वर्ष वर्षी ताई बरोबर होतात काँग्रेस बरोबर होतात एक निष्ठावंत म्हणून तुमची ओळख आणि एक नेते म्हणून तुमची ओळख आहे अचानक असं काय घडलं की तुम्हाला हे निर्णय घ्यावा लागला घडलं असं काही नाही प्रत्येक पक्षामध्ये नाराजगी आता काय होत आहे काँग्रेस पक्ष माहिती नाही आता करतायत काही पण सिनियर मोस्ट म्हणून किंवा माजी महापौर म्हणून काही कामं केलेली असतात त्या संघटना जर मजबूत नसेल जी फळी असते ती जर मजबूत नसेल तर काय करणार कार्यकर्ता मग कार्यकर्त्यांना जर तुम्ही विचारत नसतील कार्यकर्ता जाऊ देतो सतरंजा उचलणारा पण निदान सिनियर ना तरी थोडं विचारा तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या ह्यांच्याशी असं नाही नेता आपल्याला ठाम असा निर्णय घेणार असायला पाहिजे बोलला पाहिजे की नाही इथं इकडं हे एक करा आणि बाकीचे ऍडजस्ट करा करा ना तुम्ही काही प्रत्येक ठिकाणी असतं एकाला दिलं की एक नाराज होतो मी नाराज वगैरे झालेलं नाही आहे पण असं वाटतं की दहा वर्ष झालं आपण घरात बसून मापर होऊन पुढचं काय आपण आता काहीतरी सेवा करायला पाहिजे हा दृष्टिकोन तेवीसमधून जर इतरांना तुम्ही सजेस्ट करत असाल तर आम्हाला सुद्धा वाटतं आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा वाटतं की ताई तुम्ही किती दिवस घरात बसणार आहात कारण हे माध्यम आहे आपलं एक छोटी मिनी हे आहे स्थानिक स्वराज्य संस्थांमधून आपण लोकांची सेवा करतो तिथून पुढे आपण लोकांना आपण लक्षात येतं की मी ताई काम करतात आणि मला विश्वास होता की मला आमच्या त्या ते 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 मला उचलून धरतील पण हा विश्वासाला कुठेतरी मला ठेच पोहोचली म्हणून मी काही बोलले नाही कोणाला फोन केला नाही काही नाही शेवटी लक्ष्मण काकांनी मला त्यांच्या मनात काय आलं माहिती नाही आधीपासूनच त्यांचे आमचे रिलेशन चांगले संबंध आहेत घरगुती रिलेशन आहे ते मला बहिणीसारखं मानतात ते म्हणाले की ताई तू काही काळजी करू नको तू माझ्या बरोबर आहे मी तुला हे करतो म्हणून मग हा निर्णय मला घ्यावा लागतो असं वाटतं का काँग्रेसमध्ये असं बोललं जातं की काँग्रेसच्या काही जे तिथले पदाधिकारी आहेत ते दुजाभाव करतात काही काही लोकांबरोबर असं तुम्हाला वाटतं खरं वाटतंय खरं बोलायला काय हरकत आहे आता आपण करतोय तर काय असं नाही करायला पाहिजे काय पण चुकतंय काय आमचं सांगा ना आम्ही काय केलो आहे काहीच नाही प्रामाणिक तुम्ही ब आता तुम्हीच शब्द वापरलात प्रामाणिक आहे एकनिष्ठ आहे सगळ्या गोष्टी असूनसुद्धा आमचं काय चुकतं आहे ठीक आहे आम्हाला महापौर केलं सगळंच केलं महापौर केलं महिला अध्यक्ष राहून आम्ही संघटनेत काम केलो महापौर म्हणून आम्ही काम केलो तुम्ही खूप आम्हाला दिलं आहे आम्ही नाही म्हणत नाही पण याचा अर्थ पुढं काय पुढं जे आमच्यासोबत जुडले गेलेले आहेत कार्यकर्ते आता मी घरी बसून प्रदेशवरती आम्ही काम करतोय पण किती तिथेही काही थोडस डॉमिनेट केल्यासारखं के जर होत असेल तर काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे आपल्यासाठी नाही घ्यान आपल्या कार्यकर्त्यांसाठी पुढचं भवितव्य त्यांना हे करण्यासाठी तरी म्हणून मग काय तेच मला बोलत होते तेच म्हणाले ताई किती दिवस तुम्ही घरी बसणार आहे आम्ही पण घरी बसतोय तुमच्यामुळं मग दोन हजार सतरा ठीक आहे तेव्हा तुम्ही हे केला पण आता निवडणुका येत आहेत आणि तुम्हाला डावललं जात आहे तर तुम्ही आणि दुसऱ्या ह्याच्यामधून उभे राहा म्हणता ज्या ठिकाणी आपलं काहीच काम आपण केलेलं नाही आहेत ते लोक कसे ॲक्सेप्ट एकसे करतात जिकडे आपण काम केलो तिकडेच आपल्याला लोकांना वाटतं की बाबा ताई काम करतं महापौर म्हणून आम्ही आपण पूर्ण शहरात काम करतो पण आता जे वातावरण आपल्याकडे आहे आपण जिथे लोकांशी जुळलेलं आहोत हे झालेलं लो। त्या लोकांकडे आपण जाणं आणि ती लोक विश्वासाने आपल्यावर विश्वास ठेवणं काकांच्या सोबत आपण राहणं लो हा लोकांचा विश्वास आमच्यावरती आहे म्हणून मला हा निर्णय घ्यावा शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानं आज सोलापूरच्या धडाडीच्या माजी महापौर अलकाताई राठोड यांचं आपल्या पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे आणि त्यामुळं शिवसेना पक्षाची ताकद निश्चितपणे द्विगु द्विगुणित झालेला आहे या प्रभागामध्ये शिवसेनेचा झेंडा तर फ फडकणारच आहे त्याचप्रमाणे अलकत्ताईंचा जो अनुभव आहे त्या अनुभवाचा शिवसेनेला निश्चितपणे फायदा होईल महिला आघाडी सक्षम होईल आणि त्या त्या अनुषंगानं त्यांना घेऊन आम्ही सर्व शिवसैनिक येत्या काळामध्ये ज्या विश्वासानं विश्वासा, विश्वासा वाड़, त्या ते या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केले त्या विश्वासा विश्वासाला आम्ही पूर्णपणे साथ देऊन आम्ही सगळेजण मिळून या या सोलापूर शहरामध्ये शिवसेनेची ताकद आम्ही वाढवू वाढवणार आहोत त्यासाठी त्यांना परत एकदा मी अलकाताई राठोड आणि त्यांचे सर्व सहकारी जे जे कोणी सर्व आलेले आहेत सर्वांचं मी शिवसेना पक्षामध्ये सहर्ष स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो लक्ष्मण वल्लभा जाधव शिवसेना माजी नगरसेवक तेवीसचे व या ठिकाणी प्रभाग तेवीसमधून अलका ताई यांनी या ठिकाणी आमच्या पक्षामध्ये प्रवेश करून घेतला जबाबदारी घेतली की पारडामध्ये काम करायसाठी ताई तुमच्यासारखं पाहिजे तुमच्यासारखं पाहिजे त्यासाठी मी अलका ताईला विनंती केली त्या विनंतीला त्यांनी मान देऊन मान देऊन या संघ आमच्या संघटनेमध्ये प्रवेश केला त्याबद्दल त्यांचा मनापासून आभार मानतो हे त्या इलेक्शन चालू झालंय तर त्या इलेक्शन संदर्भात म्हणून सांगायचं आहे पॅनल उभारलं आहे एक काँग्रेस एक राष्ट्रवादी शरद पवार गट आणि आमच्या शिवसेनेचे दोन या दोन चारी चारीचे चारी आनंद जबाबदारी मी घेतलेलंच आहे घेऊन निवडून आणणारच आहे ताई नगरसेवक होणारच आहे मी बी नगरसेवक होणारच आहे मी अनिल किंवा सगळं पदाधिकारी त्या ठिकाणी तुम्हाला गवाई देतो